या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. आम्ही काहीही करू शकत नाही. हुंडा व घरगुती हिंसाचार कायद्याच्या गैरवापराविरोधातील याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. देशात गेल्या काही दिवसांमध्ये अनेकांनी पत्नीने अत्याचार केल्याचे आरोप करत जीवन संपवल्याचे प्रकार समोर आले आहेत. यानंतर नुकतेच हुंडा आणि घरगुती हिंसाचार कायद्याच्या गैरवापर थांबवण्यासाठी आणि त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी तज्ज्ञ समिती नियुक्त करण्याची मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करण्यास नकार दिला आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि सतीश चंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने यावेळी असे निरीक्षण करून नोंदवले की या बाबतीत आम्ही काहीही करू शकत नाही, समाजानेच बदलायला पाहिजे. याचिकेवर सुनावणी करण्यास नकार देत न्यायमूर्ती नागरत्ना म्हणाल्या, समाज बदलला पाहिजे, आम्ही काहीही करू शकत नाही. हे संसदीय कायदे आहेत. काय आहेत याचिकेतील मागण्या? बंगळुरूमधील तंत्रज्ञ अतुल सुभाष यांच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर घरगुती हिंसाचार कायद्यात सुधारणा करण्यासाठी आणि त्यांचा व गैरवापर रोखण्यासाठी वकील विशाल तिवारी यांनी ही जनहित याचिका दाखल केली होती. यामध्ये त्यांनी अशा कायद्यांचा गैरवापर रोखण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्याची मागणीही केली होती. लग्नादरम्यान दिलेल्या वस्तू, भेटवस्तू, पैशांची नोंद प्रतिज्ञापत्रांसह आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्रासोबत जोडण्याची तरतूद करण्याचे आदेश सरकारला द्यावेत, अशी मागणीही याचिकेत करण्यात आली होती. पतीच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी हुंडा प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ हे विवाहित महिलांना हुंडा मागणी आणि छळापासून संरक्षण देण्यासाठी आहेत. परंतु आपल्या देशात हे कायदे अनावश्यक आणि बेकायदेशीर मागण्या करण्यासाठी आणि पती पत्नीमध्ये इतर कोणत्याही प्रकारचा वाद उद्भवल्यास पतीच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरण्यात येत आहे. या कायद्याअंतर्गत विवाहित पुरुषांवरील या खोट्या आरोपांमुळे महिलांविरुद्धच्या खऱ्या गुन्ह्यांकडे संशयाने पाहिले जाते, असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.